उद्यान म्हणजे काय नेमकं बघून हिरवगार असं.
अगं ट्रॅक्टर आणलं का? ट्रॅक्टर तिकडेच आहे.
असन त्यावेळेस बंदी नव्हती ना शिकारीवर, त्यावेळेस बंदी नव्हती, आता आहे. मग त्यावेळेस त्यांचं हे होत ऍक्च्युअली असं.
दंडवत घेते.
तर त्या एक रुपयाच्या नाण्याला.
आज आपण नेवासा तालुक्यामध्ये नेवाशामध्ये जो पैस खांब आहे, या पैस खांबाच्या या मंदिरामध्ये पवित्राच्या ठिकाणी आलोय. ज्ञानेश्वर महाराज स्वतः या ठिकाणी बसून लोकांना ज्ञानेश्वरी सांगितली, ती लिहून घेतली. हा सगळा इतिहास आहे हा शिवाजी होन यांच्यावर आपण जाणून घेऊया.
आप्पा होत
आज तुम्ही सांगा मला की नेमका या ठिकाणचा इतिहास काय आहे.
रामकृष्ण हरी. आज आपण जे कार्याकरता आपण जे क्षेत्रातून जे आमच्या नेवासा क्षेत्रामध्ये ज्या स्थानाची माहिती करता नेवासा क्षेत्रामध्ये आलात याबद्दल ह्या स्थानाची थोडीशी माझी अल्पशा विचारानं आपल्याकडे जी काही माहिती असेल माझ्याकडे ती आपल्यासमोर ठेवतोय. माऊलींनी ज्या काळात ज्ञानेश्वरी सांगितली तो काल शिके बाराशे बारा. माऊलींनी इथे ज्ञानेश्वरी का सांगितली त्याला काही विशेष कारण आहे. भगवान महाविष्णूने द्वापार युगामध्ये ह्या स्थानामध्ये दहा दिवस निवास करून देवदानवाला जे अमृत वाटण्याचं काम केलं ते ह्या स्थानामध्ये केलं. तसं ह्या स्थानामध्ये वाटप करत असताना, अमृताचे वाटप करत असताना तो काळ द्वापार युग आहे, म्हणजे तो काळ आणि आजचा काळ कमीत कमी त्याला पाच हजार वर्ष झाले. भगवान महाविष्णूने इथे दहा दिवस निवास केला. दहा दिवस निवास का केला यालाही काहीतरी इतिहास आहे. पण निवास केला म्हणून या क्षेत्राला नेवासा हे नाव पडलेलं आहे. नेवाशाचं पहिलं नाव आहे म्हाळसापुरी. भगवान महाविष्णूंनी मोहिनीरूप धारण करून एक स्त्रीरूप धारण करून त्या ठिकाणी जे कार्य केलं त्याच्याकरता भगवान महाविष्णूने स्वतः गनिमी काव्यानं काही कार्य करण्याकरता स्वतःचं रूप बदलून ह्या ठिकाणी येऊन देवाला आणि दानवाला, देवाला अमृत दानवाला मदिरा, म्हणजे काही असं गनिमी काव्यानं कार्य करता करण्याकरता भगवंताने स्वतःचं रूप बदललं, एक स्त्रीरूप धारण केलं. आणि ते भगवान महाविष्णूंनी मोहिनीरूप धारण केलं ते ह्या म्हाळसापुरीमध्ये. म्हाळसापुरीमध्ये जे कार्य करताना इथे दहा दिवस निवास केला म्हणून या क्षेत्राला नेवासा हे नाव पडलं. मग म्हाळसापुरीचं नाव खंडित झालं. म्हाळसापुरीचं नाव खंडित होऊ नये म्हणून भगवान महाविष्णू ज्या जागेवरती स्वयंभू प्रगटली ती मोहिनी, त्या मोहिनीने त्या स्वतः म्हाळसापुरीचं नाव खंडित नाही हो म्हणून स्वतःला ते म्हाळसा नाव ठेवून घेतलं. म्हणून आज म्हाळसेचं माहेरघर नेवासा म्हणतो आपण. जय मल्हार सिरियलमध्ये जसं म्हाळसेचं माहेरघर, म्हाळसा कोण? भगवान महाविष्णू मोहिनी. ते भगवान महाविष्णूच्या पदस्पर्शाने ही भूमी पुनीत झाली. भगवंतानी हे कार्य करताना जे देवाला दानवाला अमृत दिलं, देवाला अमृत आणि दानवाला मदिरा म्हणजे खरी सारा साराची वाटप इथं केली. आणि ते कार्य करताना भगवंतानी तो अमृताचा कुंभ ह्या दंडकारण्यामध्ये ह्या खांबाजवळ ठेवला. तसं हे पुरातन दंडकारण्य, त्यावेळेस ह्यो खा अमृत याचा कुंभ इथं ठेवला, त्यावेळेस तो आम खांब इथे नव्हता.
तो खांब अदृश्य म्हणजे तो खांब स्वयंभू आत्ता कसा आहे किंवा तो खांब कसा आहे, तर भगवान महाविष्णूंनी ज्या काळात तो अमृताचा कुंभ ठेवला त्यावेळेस त्या ठिकाणी खांब नव्हता, पण तो अमृताचा कुंभ ठेवण्याचा उद्देश भगवंताला वाटलं आज द्वापारयुग आहे, पुढे कलियुगात आपल्याला ज्ञानोबारायांचं रूप घेऊन ह्या जागेवरती यायचं आहे. मग इथे येऊस तर तो मधला कालखंड पाच हजार वर्षाचा आहे. मग ठेवलेला अमृत कुंभ जो शाश्वत राहणार नाही, तो तो शाश्वत राहण्याकरता भगवान महाविष्णूने स्वतः स्वतःच्या हाताने त्या खांबाची निर्मिती केलेली आहे. तो खांब असा क्रॉस आहे, त्या खांबाचं नाव आहे करवीरेश्वर आहे. मग करवीरेश्वर कशावरून आहे? कर म्हणजे हात. ज्या ईश्वराने स्वतःच्या हातानं ज्या खांबाची निर्मिती केली या नाम करवीरेश्वर, त्या खांबाला नाव आहे करवीरेश्वर. तोच खांब जो अमृताचा कुंभ तिथे ठेवला आहे तो कुंभ त्या खांबामध्ये भगवंतानी मिलिंग करून दिला. तो खांब स्वयंभू आहे. भगवंताच्या हाताने स्वतः जी वस्तू निर्माण होती त्याला स्वयंभू म्हणतो आपण. मग स्वयंभू तरी कशावरून म्हणायचं आपण? स्वयंभू जर सर्वसामान्य माणसाने जर निर्माण केला तर त्याला स्वयंभू म्हणता येत नाही, आणि भगवंतांनी निर्माण केला तर तो निर्माण केलेला तर तो जगाचा वेगळा असतो. तर ज्या खांबाची असा क्रॉस येतो खांब, तो धडपूर्व पश्चिम उत्तर दक्षिण आहे, मग तो असा क्रॉस आहे. मग भगवंताची निर्मिती ही जगाची वेगळी असते. तुम्ही म्हणता जगाची वेगळी कशी काय, तर आपल्या सर्व चेहऱ्यांना सुद्धा निर्माण करणारा भगवान आहे. मग आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यामध्ये बदल आहे का नाही? जर एक दोन चेहरे एकसारखे असते तर काय परिणाम झाला असता, अनेक प्रॉब्लेम झाला. म्हणून त्याची निर्मिती ही जगाची वेगळी. म्हणजे काही जी गोष्ट स्वयंभू आहे, जी भगवंताच्या हाताने जी निर्मिती असते ती जगाची वेगळी असते. मग तो द्वापार युगातला खांब माऊलींनी कलियुगात शके बाराशे बारा इसवी सन बाराशे नव्वद इथे येऊन त्याच खांबाला टेकून श्रीमद भगवद्गीता हा संस्कृत ग्रंथ प्राकृतमध्ये सांगितला. ज्या गीतेचा जन्म कुरुक्षेत्रावरती झाला ती श्रीमद भगवद्गीता संस्कृत भाषेमध्ये असल्यामुळे आपल्याला ती गीता वाचता येणार नाही, वाचता आली तरी तिचा अर्थ कळणार नाही. मग आपल्या सर्वसामान्य जीवाकरता श्रीमद भगवद्गीता कळण्याकरता ज्ञानोबारायांनी तुमच्या आमच्या सर्वसामान्य जीवाकरता ज्ञानेश्वरीच्या रूपात ती ज्ञानेश्वरीच्या रूपात ती गीता मराठी प्राकृत भाषेमध्ये सांगितली. तो कालखंड शके बाराशे बारा वीस सन बाराशे नव्वद, त्याला सातशे पस्तीस वर्षे झाली. त्या खांबाला माऊलींनी ज्ञानेश्वरी वयाच्या सोळाव्या वर्षी सांगताना ज्या खांबाचा आधार घेतलाय त्या खांबाला टेकून अडीच वर्ष त्या खांबाचा आधार घेऊन श्रीमद भगवद्गीता सातशे श्लोकावर नऊ हजार तेहतीस वयाची ज्ञानेश्वरी सांगितली. त्या खांबाला नाव दिलंय पैस. मग आता पैस का दिलं? त्या खांबाचं नाव तर करवीरेश्वरी, अधिक पैस कशा करता म्हणले तर पैसचा अर्थ काय होतो? पैसचा अर्थ होतो व्यापक, पैसचा अर्थ होतो प्रशांत, आईस पैस, थोडक्यात आईस पैस.
आईस पैसा
जसं आपण एखादं कार्य करण्याकरता जर जागा किती आहे काय त्याची जर त्याचं मोजमाप आपल्याला करता येईल, त्याला आपण तिथे एक शब्द वापरतो, आमच्याकडनं जागा अशी आहे का ती आईस पैसे, ज्याचं मोजमाप होत नाही त्याला आपण आईस पैसे म्हणतो का नाही?
आपण काहीच पैसा.
म्हणून त्याला आईस आपलं पैस म्हणतात. पैस हे नाव दिलं. पैसचा अर्थ होतो प्रचार, पैसचा अर्थ होतो प्रशस्त, पैसचा अर्थ होतो व्यापार.
सच्चिदानंद बा सच्चिदानंद बाबा.
आणि त्याच खांबाला टेकून माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगताना ज्यावेळेस ज्ञानेश्वरी रचना करायची त्यावेळेस ह्याच ठिकाणी ह्याच नेवासा गावातले सच्चिदानंद बाबा थावरे यांचं वयाअभावी त्यांचं निधन झालं. माऊलींनी त्या सच्चिदानंद बाबांचा विधी इथं खाली गंगेवरती चालू आहे. हे चौघं भावंड गंगेवरती त्या प्लेटमध्ये आपला विधी करण्याकरता ब्राह्मण मंडळी असल्यामुळे आपला विधी करण्याकरता त्या ठिकाणी गेलेत. जसं आपण काशी क्षेत्रामध्ये काही घाटावरती जातो, तिथं अनेक प्रेत जातात. आपण तिथं काय अपवित्र मानतो का शेजारी कुठेही स्नान करतो तरी आपण म्हणतो की इथं प्रेत जाळतात, आपण इथं स्नान करण्याला जागा योग्य नाही, असं आहे का काही? ह्या निमित्तानं ते कार्य इथं घडलं. ज्यावेळेस सच्चिदानंद बाबांचा विधी तिथं चालू आहे त्यावेळेस हे भावंड गंगेवरती होते. ज्यावेळेस सच्चिदानंद बाबांचा विधी सगळा तिथे पूर्ण असा पूर्णत्वात आला आणि आता सच्चिदानंद बाबांच्या चितेला दहन अग्निदहन द्यायचं, त्यावेळेस सच्चिदानंद बाबांची पत्नी आता सती जाणार आहे. तो काल सती जाण्याचा होता, पण तो कालखंड राजाराम मोहन रायने थांबवला. म्हणजे खरं तसं पाहायला गेलं तर ज्ञानोबारायांनीच थांबवला आहे तो कालखंड, खरा ज्ञानोबारायांनी थांबवला.
हं, त्या काळात.
पण ते कार्य तिथं कसं घडलं, सच्चिदानंद बाबा मृतातून कसे उठले का ज्या वेळेस सच्चिदानंद बाबा चितेवरती टाकलेले आणि आपली पत्नी आता सती जाण्याकरता निघाली, पण तिला वाटलं आता आपले पती गेले, आपण सती जाणारे तर आपल्याला आपल्या नातेवाईक संबंधित लोकांचा आशीर्वाद घेऊ, म्हणून ती पत्नी सच्चिदानंद बाबाची पत्नी सौदामिनी त्यावेळेस सगळ्यांच्या असं दर्शन आशीर्वाद घेण्याकरता आले. त्यावेळेस नातेवाईक संबंधित लोकांच्या बरोबर हे भावंड कुठेतरी तिथे शेजारी होते, त्यांचंही होती. मग ती बोलू लागली, व आता माझे पती गेले, मी कुठली सौभाग्य होती. तर ज्ञानोबांनी सांगितलं का आणखीन ते बाबा आहे त्या परिस्थितीत चितेवरती उठून बसले. उठून बसले सर्व समाज जो वाट लावण्याकरता आलाय त्यांनी सर्व परिस्थिती पाहिली आणि मग ते सच्चिदानंद बाबा बोलू लागले का माझ्या पूर्व पुण्याने जो मला काय जीवदान मिळालं, मला परत पुनर्जन्म मिळाला, तो माझ्या पूर्व पुण्याने मिळाला, त्याच्यात मी आता तुमच्याबरोबर येत नाही, ज्यांनी मला जीवदान दिलं त्यांच्या सान्निध्यात मी राहीन. मग ते सच्चिदानंद बाबा ह्या चौघा भावंडाच्या सान्निध्यात इथं राहिले. मग इथं राहून ह्याच करवीरेश्वर शंकर भगवंताच्या मंदिरामध्ये माऊलींनी श्रीमद भगवद्गीता हा ग्रंथ सांगण्यास सुरुवात केली आणि त्याचं लिखाण सच्चिदानंद बाबांनी केलं. तो काळ शके बाराशे बारा, ज्या खांबाला टेकून ज्ञानेश्वरी सांगितली भगवान महाविष्णूंनी ह्या स्थानामध्ये दहा दिवस निवास करून जे वास्तव्य करून जे कार्य केलं ते स्थान किती पवित्र आहे.
काही शिकते.
तर ज्ञानोबारायांनी ह्या स्थानाचा परिचय दिला. तर तो परिचय ज्ञानोबाराय असं म्हणतात का हे क्षेत्र कसं आहे, त्रिभुवनही पवित्र आहे, अनादि पंचक्रोश क्षेत्र आहे, जे ते जगाचं जीवनसूत्र श्री महालय असे. महालय त्रिभुवनिक पवित्र, अनादि पंचक्रोश क्षेत्र आणि जगाचं जीवनसूत्र, इतका व्यापक परिचय ह्या स्थानाचा दिलेला आहे. इतर जे क्षेत्र आहेत आपल्याला ह्या भूतालावरती पवित्र आहे, पण ज्ञानोबा हे नेवासा क्षेत्राचा परिचय ज्ञानोबारायांनी त्रिभुवनातला दिला आहे. इतकं व्यापक हे क्षेत्र आहे. आणि जो खांब आहे, ज्या खांबाला टेकून ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरी सांगितली, भगवंतांनी ते दहा दिवस निवास केला, तो खांब ज्ञानोबारायांच्या भगवंताच्या पदस्पर्शाने पुनीत झाला. म्हणून त्या खांबाकरता मंदिर आहे. जगात मंदिराकरता खांब आहेत, जगात खांबाकरता मंदिर आहे. पण हे मंदिर हे असं आहे असं राहू नये किंवा काय नाही, सर्व क्षेत्रामध्ये सगळ्या याचे मंदिर आहेत, पण इथे खांबाचं मंदिर नाही किंवा जिथे ज्ञानेश्वरी अमृत अनुभव ग्रंथ रचना झाला आहे म्हणून इथे कुठले तरी मंदिर असं म्हणून बनशी महाराज तांबे ह्या परिसरातले एक माळी कुटुंबातले, त्यांनी स्वतःची वैयक्तिक वडिलोपार्जित जी इस्टेट पूर्ण ह्या मंदिराला योगदान देऊन महाराष्ट्रभर कीर्तन करून जगापुढे हात न पसारता धर्माच्या कामाकरता काय जी देणगी मिळाली त्याच्यातून हे मंदिर उभं केलं आहे. आणि आम्हाला सगळ्या लोकांना किंवा सगळ्या जे जेवढे वारकरी आहेत त्यांना असं सुखुशीनं असं सांगितलं का तुम्ही फक्त मंदिरावरती प्रेम करा, ज्ञानेश्वरी वाचा, मंदिरावरती प्रेम करा, म्हणजे असा संदेश बनशीबाबांनी दिला. पण तो ते मंदिर, तो खांब, ती ज्ञानेश्वरी, ते जे स्थान ह्यामध्ये वास्तव्य करून जे जे काही पुनीत झालं आणि ह्या स्थानामध्ये आपण हे सर्व काही आलो, ह्या स्थानाचा जो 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 त्याच्याशी सम समोर होऊन एकत्रित येऊन जो विचार घेईन त्या विचारानं राहीन. त्या खांबावरती जो समजा आपलं मस्तक ठेवलं, जसं परीस आणि लोखंड जसं एकत्र झाल्यानंतर लोखंडाचं सोनं होतं का नाही, तसं आपल्या जीवनाचं सोनं होणे म्हणजे काय, आपल्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचं सुख मिळावं याच्याकरता सगळी धडपड राहते. पण सुखाकरता आपण काय प्रयत्न करतो, पण सुखासाठी प्रयत्न करताना आपलं कर्म आपण वेगळ्या पद्धतीचं करतो. कर्म वेगळ्या पद्धतीचं केलं मग सुख मिळत नाही. कर्म संतांच्या विचाराने केलं पाहिजे, कर्म वाङ्मयाच्या प्रमाणे त्याच्या विचाराने आपण केलं पाहिजे. म्हणून ज्या खांबाला टेकून ज्ञानोबा भगवान महाविष्णू ह्या आमच्या पदस्पर्शाने ही भूमी पुणे झाली. आज या स्थानामध्ये तुम्ही आलात, मला बोलण्याची दोन मिनिटाची संधी दिली म्हणून मी तुमच्यापुढे माझा अल्पसा विचार तुमच्यापुढे ठेवला.
नाव नाव सांगा.
माझं नाव शिवाजी रामजी होन. ह्या मंदिराचा एक गेले पस्तीस चाळीस वर्षापासून सेवा करतोय. ह्या मंदिरात येऊन मी माझी सेवा करून माऊली माझ्याकडून करून घेते, मी करत नाही. हीच मी माऊलीच्या चरणी आणि माझ्या जीवात जीव जोपर्यंत आहे तोपर्यंत माऊलीने मला इथे पायापाशी ठेवावं हीच माझी अपेक्षा आहे. आणि ह्या संदेश जगापर्यंत चांगल्या विचाराने जावा. माऊलींनी त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा चांगल्या विचाराची वाटचाल योग्य मार्गाने त्यांना द्यावा हीच माऊली चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द बोलतो. रामकृष्ण.